सर्वांचं, सर्व पत्रकार बंधू आणि फोटोग्राफर्स तसेच कॅमेरामॅन, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्व पत्रकारांचं आम्ही स्वागत करत आहोत. फार दिवसानंतर आपण बहुतेक पत्रकार परिषद आपण घेत आहोत असं वाटतं. गणपती उत्सव अतिशय शांततेने आणि उत्साहात पार पाडला, त्यामध्ये आपल्या सर्वांचं योगदान आहे, सर्वांची मेहनत. वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणा किंवा वाढदिवसाला आम्ही काय देऊ शकतो, कारण नाईक साहेबांचे स्पष्टपणाने मत असतो की वाढदिवसाला सामाजिक उपक्रम करा, त्यासोबत विविध उपक्रम करा जेणेकरून लोकांना त्याचा लाभ भेटला पाहिजे. ह्या वर्षी आम्ही आमच्या टीमने निश्चित केलेलं आहे की 15 सप्टेंबर पासून जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये एकूण टोटल आम्ही 100 कार्यक्रम करण्याचा या ठिकाणी आम्ही मनोदय व्यक्त करतोय. तसं पाहिलं तर आता हा 100 कार्यक्रम उपक्रम घ्यायचे, प्रत्येक दिवसाला किती घ्यायचे, कसे घ्यायचे, त्याची ह्या उपक्रमाची हे जे उपक्रम चळवळ आहे त्याचे निशांत भगत यांना लीड करतोय, त्याला प्रमुख म्हणून निशांत भगत आहेत. त्यामुळे ह्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा निशांत भगत देणार आहे आपल्याला. त्यानंतर प्रश्न उत्तर होतील, आपला जे काही विचार येते ते निशांत विचारा किंवा मला विचारा, अशी जनरली रूपरेषा असेल. मुद्दा असा आहे की ह्या चळवळीमध्ये काम करत असताना गेल्या अनेक वर्षापासून आमची टीम चळवळीत काम करतोय, त्यामध्ये आपल्या सर्वांचा फार मोठा आम्हाला सहभाग असतो, पाठबळ असतो, सहकार्य असतो, विशेष करून पत्रकार बंधूंचं, नागरिकांचं आहेच, नेतृत्वाचं सर्वांचं आहे, परंतु पत्रकारांचा विशेष करून आम्हाला अनेक वेळा पाठबळ मिळालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत ज्या चळवळी आहेत, जे काही आंदोलने आहेत, जे समाजातले उपक्रम आहेत, समाजासाठी कार्यक्रम आहेत, ते पोहोचवण्यासाठी आपण लोकांनी फार मोठी मदत केलेली आहे आतापर्यंत आणि पुढे ते करणार आहोत.
आणि म्हणून या ठिकाणी आमचं नवीन आम्ही काय करतो असं काही नाही आहे. आपल्याला माहिती असेल की navimumbai महानगरपालिकेचा विकास आराखडा, प्रारूप विकास आराखड्याची चळवळ 10 दिवस चालेल. म्हणजे नवरात्रीमध्ये 9 दिवस आणि दसऱ्याला 10 दिवस. त्याच्यामुळे आमचं जी का आमची टीम आहे, आमचे हितचिंतक आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, मग ते नवी मुंबईतले आहेत, नवी मुंबईसह बाहेरचे सुद्धा आहेत, विविध विभागातले आहेत. ज्या ज्या ठिकाणी आमचे हितचिंतक आहेत, जे आमचे समर्थक आहेत, आमच्या प्रेम करणारे आहेत, त्यांनी देखील सांगितलेलं आहे की बाबा हा जो आपण घेतलेला मनोदय आहे, नाईक साहेबांच्या वाढदिवसाला 100 उपक्रमाची सलामी म्हणा किंवा ह्या जसं आपण भेट म्हणा, कार्यक्रम वाढदिवसाची भेट म्हणा, भेट म्हणजे काय की आपण नेहमी जाऊन ते शुभेच्छा देतो, आपण बुके देऊन शुभेच्छा देतो, फुलं देऊन शुभेच्छा देतो किंवा वह्या पुस्तक देऊन शुभेच्छा देतो. तसं आम्ही ही 100 उपक्रमांची सलामी म्हणा, भेट म्हणा किंवा शुभेच्छा म्हणा, असा हा कार्यक्रम अनेक भागामध्ये चालणार आहे. ती आपण कव्हर करावी अशी आमची इच्छा आहे. आपण प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि बाकी माध्यम आहेत जे जनतेपर्यंत ते सर्व आपण पोहोचावे अशी आमची विनंती आहे. ज्या अर्थी ह्या कार्यक्रमातून अनेक सामाजिक, राजकीय आणि इतर क्षेत्रात काम करणारे त्यामध्ये त्यांनी प्रोत्साहित व्हावं, त्यांना बल मिळावं, त्या प्रेरित व्हावे, त्यांना संदेश मिळावा की आम्ही ते केलं पाहिजे. त्याचसोबत हा कार्यक्रम आम्ही करतो म्हणजे नवीन काही नाही हे मला सांगायचं आहे, कारण 10 दिवस आम्ही ऑलरेडी सतत टाकलं. आता हे जवळजवळ 15 दिवस आहे ते, म्हणजे 15 तारखेपासून तर तसं 2 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे गांधी जयंतीपर्यंत 17 दिवस होतात. 10 दिवस ऑलरेडी आम्हाला प्रॅक्टिस आहेच, पण हे कार्यक्रम आम्हाला ऑलरेडी ही सवय आहे. हा जो उपक्रम करणे हाही आम्हाला आनंद मिळतो त्याच्यामध्ये, आणि म्हणून मी गेल्या वर्षानुवर्षे करतो. फक्त हे पूर्ण 17 दिवस म्हणजे हा 15 डोड आहे आणि त्यासोबतच एवढे कार्यक्रम घ्यायचे. ज्या वेळेला मी संकल्पना आमच्या टीम समोर ठेवली, निशांत समोर ठेवली, संदीप भगत समोर ठेवली, आमच्या ती टीम ठेवली की हे माझं असं मला वाटतोय की आपण का करू शकत नाही. आपली टीम, आपले कार्यकर्ते, आपले हितचिंतक, विशेष करून आपले पत्रकार बंधू सगळेच या ठिकाणी हिरिरीने भाग घेतात.
आपण हा कार्यक्रम 100 उपक्रम का देऊ शकत नाही? काय करता येईल त्याच्यासाठी? मला वाटलं नाना तुम्ही काही त्याचे काही बघू नका, निशांत आणि संदीप बघत असेल, आम्ही सगळे करतो.
आज आपण आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज आपण सर्वजण या एकत्र यासाठी आलेलो आहोत की आपल्याला माहिती आहे की 15 तारखेला नवी मुंबईचे नेते, महाराष्ट्राचे नेते आणि आपल्या सर्वांचेच आधारस्तंभ आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचा 15 तारखेला वाढदिवस आहे. आणि वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना अपेक्षित काय, तर आपल्याला माहिती आहे की नाईक साहेब यांना नेहमीच म्हणजे जसं आता आपण बघत असाल की जनता दरबारामध्ये 12-12 तास 8-8 तास बसून असतात आणि लोकांची कामं करण्यामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट आहे. आणि म्हणून त्यांना काय अपेक्षित आहे तर सेवाभावी कार्यक्रम कसे होतील, लोकांच्या हिताची कामं कसे होतील, लोकांना अपेक्षित असलेली कामं कसे होतील, हेच त्यांना अपेक्षित आहे. आणि म्हणून वाढदिवस कसा साजरा करावा हे त्यांच्यातनं प्रेरणा घेऊन 100 उपक्रम घेऊन पंधरवडा कसा साजरा करता येईल याकडे आम्ही फोकस केलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये आरोग्याचे कार्यक्रम कसे घेता येतील, क्रीडा क्षेत्रातील कसे कार्यक्रम घेता येतील, सामाजिक उपक्रम कसे करता येतील, सांस्कृतिक कार्यक्रम कसं करता येतील, वैद्यकीय क्षेत्रामध्ये कसं काम करता येईल, किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत, वृक्षारोपण आहे, निसर्गासाठी कसं काम करता येईल, स्वच्छता अभियान कसं करता येईल, अशा अनेक उपक्रम ज्याच्यामध्ये सामाजिक आणि सर्वच अन्नदान कसं करता येईल, असे सर्व उपक्रम या 100 उपक्रमांचा त्याच्यामध्ये उल्लेख करून आम्ही या navimumbai शहरातल्या प्रत्येक घटकाला आठवण कसं करता येईल. जसं आपल्याला माहिती आहे की जसं मी पहिले सुरुवातीला हे सांगतो की या पूर्ण 17 दिवसांमध्ये 15 तारखेला नाईक साहेबांचा वाढदिवस आहे, 17 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा वाढदिवस आहे, मग त्यामध्ये नवरात्री चालू होत आहेत आणि त्याच्यानंतर मग परत गांधी जयंती ही 2 तारखेला आहे आणि मग दसरा आहे, दसऱ्याच्या दिवशी नानांचाही वाढदिवस आहे. असा हा सर्व घटकांचा विचार केला किंवा या सर्व कार्यक्रमांचा विचार केला तर आम्ही त्या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून माझ्या डोक्यात अशी संकल्पना आली की नेता ते ज्येष्ठ नेता, कार्यकर्ता ते डायरेक्ट सेवा. नेता म्हणजे आमच्यासाठी नाना भगत साहेब आमच्यासाठी नेता आहेत, ज्येष्ठ नेता म्हणजे गणेशजी नाईक साहेब आमच्यासाठी ज्येष्ठ नेते आहेत, कार्यकर्ता म्हणजे मी, आणि डायरेक्ट सेवा सामान्य नागरिकांना नागरिकांचे प्रश्न किंवा सामान्य नागरिकाला डायरेक्ट सेवा कशी देता येईल, म्हणजे ज्येष्ठ नेता नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लोकांना, नागरिकांना डायरेक्ट सेवा कशी देता येईल ती पण कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, अशा पद्धतीने हा कार्यक्रम डिझाईन करण्यात आलेला आहे. जसं मी उल्लेख केला की याच्यामध्ये सर्वच घटकांना आठवण करून, जसं कालच्या मीटिंगमध्ये मी उल्लेख केलेलाच होता की प्रत्येक घटक, जसं आज आपण पत्रकार आहात, आपलाही navimumbai, आणि म्हणून खरं तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे 15 तारखेच्या कार्यक्रमाची सुरुवात ही आजपासूनच झाली असं मी समजतो, कारण आपलाही सन्मान कुठेतरी झाला पाहिजे, तुमची आठवण करता आली पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये 17 ते 15 दिवसांमध्ये प्रत्येक घटकाला आठवण करून त्याला स्टेजवर बोलून त्याचा सन्मान कसं करता येईल, म्हणजे शहरामध्ये कार्यरत असलेले सफाई कामगार असतील, सोसायटीमध्ये काम करणारे वॉचमन असतील, किंवा आपल्या विभागामध्ये आपल्या शहरामध्ये डॉक्टर्स असतील, नर्स असतील, टीचर्स असतील, वकील असतील, यांनाही आठवण करून त्यांचे सत्कार कसं करता येईल. म्हणजे अनेक अंगाने आम्ही विचार केलेला आहे की ही वेळ आहे, याच दिवसांमध्ये नेत्याला सगळीच लोक आठवण करतात, पण ऍक्च्युली सेवा देतो त्याला कोण त्याची आठवण कोण करणार. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की जो सेवा देतो त्या सेवा देणाऱ्या प्रत्येक घटकाला आठवण करायचं, त्याचा सन्मान कसं करता येईल हा पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही घेणार आहोत. दुसऱ्या टप्प्यामध्ये लाभ कसा देता येईल आणि त्याचे लाभार्थी म्हणून त्याच्यामध्ये त्यांचा ज्यांनी लाभ घेतले त्यांचा सत्कार कसा करता येईल. जसं शासकीय विविध दाखले वाटप आहे, मग त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक कार्ड वाटप असेल किंवा त्याच्यामध्ये आयुष्यमान भारत योजना कार्ड असेल, असे विविध कार्ड असतील, ज्या लोकांना आम्ही लाभ दिलेला आहे, ज्यांचं जसं कार्ड दिलेलं आहे काढून त्यांना ते वाटप करायचं म्हणजे लाभार्थी, आणि ज्यांना नाही भेटलं त्यांना ते परत मिळावं म्हणून त्याच्यासाठी कॅम्प भरून त्यांना ते कसं देता येईल. मग तिसऱ्या टप्प्यामध्ये परत आम्ही मग जसं मगाशी उल्लेख केला, निसर्गाला वाचवण्यासाठी आपण वृक्षारोपण केलं पाहिजे, ज्या ज्या ठिकाणी घाण पडले असेल तिथं स्वच्छता अभियान राबवलं पाहिजे, अशा अनेक अंगाने आम्ही हा कार्यक्रम घेणार आहोत. तर हेच आजच्या ह्या पत्रकार परिषदेचा हाच मुख्य उद्दिष्ट होता की आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 100 सेवाभावी उपक्रमांचा हा पंधरवडा साजरा करण्यासाठी आज आपल्यासमोर माहिती ठेवण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती. याच्यामध्ये जसं मी मगाशी उल्लेख केला की 15 तारखेपासून 2 तारखेपर्यंत जे जे कार्यक्रम, जे जे नेत्यांचा वाढदिवस किंवा जे धार्मिक कार्यक्रम जे आपले आहेत त्याच्यामध्ये आपण ते करत असताना 2 तारखेला गांधी जयंतीच्या निमित्तानं आणि दसरा आणि दसऱ्यामध्ये दशरथ भगत साहेबांचा वाढदिवस असा हा समारोपाचा कार्यक्रम त्या दिवशी आम्ही घेणार आहोत.
पाटील चळवळ स्पर्धा घेतली होती, आपण सर्वांनी कव्हर केलेली होती आणि त्या स्पर्धेमध्ये जवळजवळ आम्ही एक त्यामध्ये जवळ 30 ते 35 स्पर्धा होत्या प्रकारच्या आणि आपण सर्वांनी कव्हर केले. ते दोन कार्यक्रम केले आपण. एक कार्यक्रम vashi ला केला, त्यांच्या स्मृती दिनानिमित्त 24 जूनला इथेच आपला शिल्पी एक्झिबिशन केला आणि दुसरा कार्यक्रम ताशेला केला आणि असं भरगच्च कार्यक्रम केला त्या ठिकाणी. त्यामध्ये कशाचे कार्यक्रम की दिबा पाटील साहेब हे देशाचे नेतृत्व आहे, ते शेतकऱ्यांचे नेते आहेत, ते कष्टकऱ्यांचे नेते आहेत. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून एक या शहरातील ग्रामस्थ असतील, मूल निवासी असतील किंवा शहरात राहणारे नागरिक असतील, त्या लोकांमध्ये नेतृत्वाविषयी एक प्रेरणा मिळावी हा त्यातला एक आणि तोच कार्यक्रम राहिला. या ठिकाणी आपण जी काही कल्पना दिली की ह्या कार्यक्रमामध्ये दिबा पाटील साहेबांच्या संदर्भामध्ये काही कार्यक्रम म्हणजे असा तुमचा आपला काही प्रश्न होता, म्हणजे ही प्रेरणा घेऊन आम्ही करतो ना, शेवटी प्रेरणा त्यांचीच आहे ना. आज जे 100 कार्यक्रम आहेत त्या प्रेरणेचा हे देशातले जेवढे नेतृत्व आहेत, जे युगपुरुष आहेत, त्यांची प्रेरणा घेऊन आमची संस्था, आमचे सहकारी हे कार्यक्रम करतात. त्याच्यामध्ये राहिला आपण रोजगाराचा विषय आहे, हा ज्वलंत प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही मागे एक 5-7 वर्षापूर्वी त्याची देखील चळवळ उभी केली होती की अनुभव प्रशिक्षण कायदा करा.
दिवसाची रूपरेषा कशी असेल आणि कसा प्रोग्राम आणि कसं काय पुढची वाटचाल?
आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं नाईक साहेबांना काय अपेक्षित आहे की लोकांना काय सेवा देऊन लोकांना त्याचा बेनिफिट कसा मिळेल, ही खऱ्या अर्थानं आदरणीय गणेशजी नाईक साहेबांना अपेक्षित आहे. आणि म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 100 उपक्रमांचा पंधरवडा आम्ही साजरा करणार आहोत, ज्याच्यामध्ये 15 तारखेला हा उपक्रम चालू होईल, ज्याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्या दिवशीच ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक कार्ड वाटप, त्यासोबतच आरोग्य आयुष्यमान भारत योजना कार्ड वाटप, आभा कार्ड वाटप आणि त्यासोबतच जे ज्येष्ठ नागरिक पूर्ण ह्या परिसरामध्ये कार्यरत आहेत, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये जे कार्यरत आहेत, अशा सिनियर सिटीजन लोकांचा सत्कार ह्या 15 तारखेपासून आम्ही सुरुवात करणार. त्याच्यानंतर मग स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, टीचर्स असतील, डॉक्टर्स असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, त्यांचा आम्ही सत्कार करणार. त्यासोबतच आपल्या शहरामध्ये कार्यरत असलेले सफाई कामगार त्यांचा सत्कार करणार. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आरोग्यदायी उपक्रम राबवणार, ज्याच्यामध्ये डोळे तपासणी असेल, डायबिटीज, मधुमेह तपासणी आणि BP तपासणी ही त्याच्यामध्ये आरोग्याच्या हिशोबाने करणार. शैक्षणिक क्षेत्रामध्ये लहान मुलांना ज्या ठिकाणी चित्रकला स्पर्धा भरवता येईल त्या ठिकाणी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा भरून त्याच्यामध्ये युवकांनाही सामील करून घेणार. स्पोर्ट्समध्ये आम्ही कॅरमच्या स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा अशा स्पर्धाही याच्यामध्ये आम्ही घेणार आहोत. त्यासोबतच काही धार्मिक जे विषय आहेत ज्याच्यामध्ये गोचारा गोशाळेमध्ये जाऊन तिथं चारा आम्ही त्यांना भरवणार आहोत. त्यासोबतच जे गुरुजी आहेत, म्हणजे भटजी आहेत, जे लोक वर्षभर आपल्याला सेवा देतात, वारकरी आहेत, भजनी मंडळी आहेत, या लोकांचाही सत्कार याच्यामध्ये आम्ही घेणार आहोत, त्यांना प्लॅटफॉर्म उभं करून देणार आहोत. अशा अनेक उपक्रम हे 15 तारखेपासून ते 17 2 ऑक्टोबरपर्यंत आम्ही हा 100 सेवाभावी 100 उपक्रमांचा पंधरवडा साजरा करणार आहोत, ज्याच्यामध्ये नेता ते ज्येष्ठ नेता आणि कार्यकर्ता ते डायरेक्ट सेवा असा हा पूर्ण पंधरवड्याचा कार्यक्रम आम्ही नियोजन केले, ज्याच्यामध्ये नाईक साहेबांचा वाढदिवस ते दशरथ भगत साहेब यांचा वाढदिवस आम्ही याच्यामध्ये साजरा करणार आहोत. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचाही सेवाभावी पंधरवडा जो साजरा होणार आहे, ज्याच्यामध्ये बूथ स्तरावरचे पण काही कार्यक्रम दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या दृष्टिकोनातूनही आम्ही हा येत्या 15 दिवसामध्ये ते 17 दिवसामध्ये हा उपक्रम 100 उपक्रमांचा पंधरवडा आम्ही साजरा करणार आहोत.